स्क्लेराइडच्या श्रेणी टिंबटिंब आहेत. प्रश्न विचारला MPSCने. कंबाईनसाठी तयार राहा, राज्यसेवेसाठी तयार राहा, पूर्वपरीक्षेसाठी. सामान्य विज्ञानाचा प्रश्न आहे, उद्या सरळ सेवेला येऊ शकतो. काय आहेत, कोणत्या आहेत श्रेणी? मॅक्रो स्क्लेराइड्स, ऑस्टिओस्क्लेराइड्स, ट्रॅकिड्स आणि ॲस्टेरोस्क्लेराइड्स. नेमकं स्क्लेराइड्स काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि खाली विधानं होते, कोणती विधानं बरोबर आहेत, अ, अ ब, अ ब ड आणि अ ब क. हे ते ना लक्षात ठेवायला असं म्हणजे थोडंसं लॉजिकल गेला असता ना एखादा विद्यार्थी, चला बाबा टोला मारू, तरी जमलं असतं. मॅक्रोस्क्लेराइड्स, ओस्टिओस्क्लेराइड्स, ॲस्टेरोस्क्लेराइड, हे ट्रॅकिड्स आहे ना, नाही आहे त्याच्यात. अ ब ड उत्तर 3 तुमचं पाहिजे होतं. काय आहे स्क्लेराइड्स, कुठे असतात हे स्क्लेराइड्स? बघा त्याचे प्रकार या ठिकाणी तुम्हाला चित्राच्या स्वरूपात मी दाखवतो आहे. म्हणजे वनस्पतीच्या शरीरातल्या जे अतिशय जड भिंती असतात ना, बाहेरचे जे मृत समर्थन पेशी असतात, कणखर अशा पेशी असतात ना, ज्यामुळे ती वनस्पती मजबूत होते आहे, कठोर होते आहे, तो संरक्षण देणारा बाहेरचा भाग असतो का, त्याला म्हटलं जातं स्क्लेराइड्स. ओके, इथे बघा ब्रॅकोस्क्लेराइड्स, मायक्रो म्हटलेलं आहे, ओस्टो म्हटलं आहे, ॲस्टेरो म्हटलेलं आहे, ट्रायको म्हटलेलं आहे. असे प्रकार 5 प्रकार या ठिकाणी तरी दिसत आहेत. कठीण हाडासारख्या पेशी, त्याला आम्ही स्क्लेराइड्स असं म्हणतो, बाहेरच्या पेशी. त्यामुळे बिया, करवंट्या, कवच, नट्स, ते जे असतं ना कडक, खाल्लंय का, नारळ बघितलंय का, ती बाहेरचं ती स्क्लेराइड्स आहे. नाशपतीच्या गटामध्ये जाणारे दाणेदार कण जे असतात त्याला स्क्लेराइड्स म्हणतो आम्ही. बदामामध्ये, नारळामध्ये त्याचं जे कठीण कवच आहे ना बदामाचं बाहेरचं, ते स्क्लेराइड्समुळे कठीण होतं. आता कळालं ना, बदाम म्हणजे तो आपला मधला नाही बरं, बाहेरून पूर्ण बदाम असतो ना तो बदाम. स्क्लेराइडचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. यामध्ये ट्रायकोस्क्लेराइड्स तुम्हाला दिसतो या ठिकाणी. फिलीफॉर्म स्क्लेराइड सुद्धा आहेत. बघा त्याचे आकार कसे दिसत आहेत. ॲस्ट्रो कसा दिसतोय बघा, चांदणीसारख्या आकाराचा. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं ना, मॅक्रो दांड्यासारखा दिसतोय, मॅक्रो हा दांड्यासारखा मॅक्रो स्क्लेराइड. उद्या मधले डिटेलमधले प्रश्न आले तर चुकणार नाही तुमची. पुढे ओष्टी जो आहे तो हाडासारखा दिसतो आहे, ओष्टे बघा हे हाडासारखं ओस्टिओस्क्लेराइड. त्याच्यानंतर ॲस्टेरो जो आहे ना तो तारकासारखा दिसतो, हा ॲस्टेरो आता विसरणार नाही तुम्ही कधी. आणि ट्रायको जो आहे तो केसासारखा दिसतोय, हा ट्रायको. त्याच्यानंतर मग इथे ब्राच स्क्लेराइड म्हणू शकतो आपण, हा असा गोल गोल दिसतो आहे. फिलिफॉर्म असा काटेरी दिसतो आहे, ते लक्षात ठेवता येईल. पण हे ट्रॅकिड जे आहे हे या ठिकाणी येत नाही, ते ऊतीमधला तो एक घटक आहे, वाहक ऊतीमधला ट्रॅकिड्स, त्याच्यामुळे त्याचा विषय कट होतो आहे.